नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग, गुड मॉर्निंग. तर आज उशीर झाली आपल्या लाईव्हला. 9:30चा टायमिंग सांगते मी, पण उशीर होतं थोडंफार. झालं का सर्वांचं चहा नाश्ता वगैरे? लाईव्हला आहेत त्यांचं झालं का? मेसेज करा. लाईव्हला भरपूर जण आहेत, कारण का लाईव्हला मेसेज नसतील तर काय लाईव्ह. तर तिकडे बघा आमचा शर्यतीचा बैल तुम्हाला दिसते का? नाही, बाहेर आहे, जरा दिसते. कसं आहे, निघालेत ते आता. निघाली ते आता बैल घेऊन. NMV हाय. तुम्ही पहिले पण होतात बहुतेक लाईव्हला, जुने आहात बहुतेक. NMV कहाँ से हो? सांगली इस्लामपूर. रेक्स हाय भैया, कहाँ से हो? तेजस दादा गुड मॉर्निंग. बऱ्याच दिवसांनी लाईव्हला आलात. होय होय, जेवण चाललंय बनवायचं, जेवण अजून झालंय नाही. तर लाईव्हचं टायमिंग आहे 9:30 आणि तुमचे दाजी बाहेर आहेत, तर ते बोला जरा थांब जरा थांब, तर बोला आता मीच घेते लाईव्ह. मयुरीताई हाय, कुठून बोलता? अमित दादा हाय, कुठून बोलता? कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात काका? मी एकदम मस्त, खाऊन पिऊन मजेत. तुम्ही कसे आहात सांगा.
काय बनवणार आहे? तर आज वांगा भरीत. तेजस दादा, मी आता तुमच्या RIT college पाशी आहे. मग या की तेजस दादा. सात्विक हॉटेल, सरळ रस्ता, शेवट घर. अजय दादा हाय. NMV काय बनवणार आहे? झालंय जेवण, म्हणजे <clears throat> चपात्या राहिल्यात फक्त. वांग भरीत भात वगैरे झालेला आहे. या सर्वांनी जेवायला. सातार मयुरीताई, सातारा. ओके ओके. काय मेनू आहे? वांग भरीत केलंय, वांग भरीत केलंय. सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? Okay okay, Satara. अहो सगळे तो अजय दादा तोंडानेच बोलतात हो. कुठून बोलता म्हणजे ते विचारतात हो, कुठून बोलता म्हणून. ओपी भाई हाय. गोविंद दादा good morning, good morning. Umesh दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. हाय, कुठून बोलता नक्कीच सांगा. कुठून बोलता, कोणत्या ठिकाणाहून बोलता सांगा. तृप्ती, तृप्ती, तृप्ती दीदी आहे. Hi, good morning, good morning सर्वांना. ओपी भैया गुड मॉर्निंग. धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. आता आपली लाईव्हची व्ह्यू जास्त वाढायला लागले, तर धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या.
अश्विनताई हाय, गुड मॉर्निंग. जयसिंग दादा नाशिक, good morning. Nashik, okay okay, Nashik माहीत आहे दादा. झालं का तुमचं चहा पाणी वगैरे? तस्मिया दीदी हाय, गुड मॉर्निंग. कराड, हां हां, कराड जवळच आहे, आम्ही सांगलीकर. तर अशी घाण करत जाऊ नका. तुम्ही बोलत असाल त्या ठिकाणातून. Riddhi Siddhi good morning, good morning. Umesh दादा गुड मॉर्निंग. अमित दादा गुड मॉर्निंग. सर्वांना गुड मॉर्निंग. गौतम दा गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग. तर जे वाईट मेसेज करतील त्यांना रिप्लाय मी देणार आहे, तर चुकून पण करू नका, नाहीतर ब्लॉक केलं जाईल सरळ, कारण का अशा माणसांची आम्हाला काही गरज नाही. गौतम दादा गुड मॉर्निंग. अश्विनताई मुंबईमधून कुठून बोलता प्रॉपर? गोविंद दादा वडला काय वडाला, वडाला नेवसा, वडाला मुंबई साईड आहे ना बहुतेक, ऐकून आहे मी वडाला. भानुदास दादा शुभप्रभात, शुभप्रभात. भरपूर गडबड आहे आज, बाहेर दाखवलं मी, आमचे शर्यतीचे बैल वगैरे असतात, त्यामुळे दाजींना काही टायमिंग नसते. सांगलीत कुठून? हो, सांगली इस्लामपूर. जयसिंग दादा नाशिकला कामाला आहे. हो का? मी आली होती कधी माहिती आहे का, 8 वर्ष झाले असतील, शिर्डीला आली होती. राहुल दादा हाय, गुड मॉर्निंग. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का सर्वांचा चहा पाणी नाश्ता वगैरे? प्रवीण दादा ताई आज माझा बर्थडे आहे. हो का? हॅपी बर्थडे माझ्या भावा. उदंड आयुष्य लाभो, प्रत्येक स्वप्न तुमचं पूर्ण होईल, स्वामी चरणी प्रार्थना प्रवीण दादा. आणि असंच बहिणीवरचं पण प्रेम सर्वांचं कायम राहू द्या, विसरू नका. भानुदास दादा ताई शुभप्रभात, शुभप्रभात सर्वांना. बबलू दादा ताई जेवण झालं का तुमचं? बनवायचं आहे, चाललंय बनवायचं. सुनीता ताई गुड मॉर्निंग. बिपिन दादा गुड मॉर्निंग. अजय दादा वाडीवरची स्टोरी मस्त आहे. काय माहीत नाही अजय दादा मला. आम्ही तासगावकर. ओके ओके, जवळच आहे. जयसिंग दादा ताई तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर.
बिपिन दादा गुड मॉर्निंग. सत्यवान भैया गुड मॉर्निंग. टू व्हीलर काय मेन्थन का मेन्शन, सॉरी मेन्शन. नाशिकला एकदम गार वाटते. हो का? आमच्याकडे नाही बाबा, आमच्याकडे उकाडा आहे, भरपूर उकाडा आहे. सुनीताताई, आम्ही आटपाडीकर. हो, आटपाडीकर मी नाव ऐकलंय. म्हणजे सुनीताताई तुम्हाला विचारू का, आटपाडी आपण ज्यावेळेस लक्ष्मी व्रत करतो त्यावेळेस त्या गावाचं नाव येतं, मग ते आहे का ते आटपाडी का दुसरं आहे? नाही, त्यात लक्ष्मी व्रतात नाव आहे. दिनेश दादा हाय, हाय, गुड मॉर्निंग दिनेश दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राहुल दादा कुठून बोलता? सांगली इस्लामपूर. माझा मित्र आहे सांगलीचा. हो का? नाव सांगा दादा तुमचं. राकेश दादा, श्वेताजी ताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. लाईक डन सर्वांनी करा. असा मेसेज आल्यावर लक्षात येतं की अरे लाईक डन करा असं बोलायचं विसरून राहतं. लाईक डन करा. आपली व्हिडिओ लाईव्ह आपली आवडत असेल तर नक्की लाईक डन करा. आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट वगैरे छान करा. सुनीता ताई हो हो हां तेच, कारण का आपण लक्ष्मी म्हणजे एकदा पण कोणतरी आलं होतं आणि त्यांनी सांगितलेलं, ते विचारायचं राहिलं मला, तर मुलं तेच आहे का ते? ओके राहुल दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. दिनेश दादा अकोल, अकोला, अकोल ऐकूनच आहे गाव, कधी आपण गेली नाही. शिवाजीताई हे सॉरी शिवानी संजीवनी ताई हाय, कुठून बोलता? त्याचं नाव सचिन काटकर आहे. कोणाचं? कोणाचं सांगा मला. तुमचं राहुल नाव आहे ना, मग त्यांचं कोणाचं नाव सचिन आहे ते सांगा मला. ज्योतिताई श्री स्वामी समर्थताई, श्री स्वामी समर्थ ज्योतिताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का चहा पाणी वगैरे? आणि मी सर्वांना सांगते, नवीन जुने सर्वांना एकच सांगत असते, जो जसा मेसेज करेल त्याला तसंच आपला रिप्लाय असणार आहे. संजीवनी ताई झालं? हां झालं ना चहा पाणी नाश्ता. पूनमताई हाय, कुठून बोलता? जोश दादा मी आलो जोश, हो हो या, धन्यवाद. झालं का चहा पाणी? प्रतिमा ताई हाय. तर आज बहुतेक ताई आपल्या लाईव्हला आहेत, ज्यांचे कोणाचे चॅनल असतील दादा ताई त्यांनी नक्की कमेंट करा आणि आम्हाला पण सपोर्ट करा. दिनेश दादा तुम्ही कुठून बोलता? सांगली इस्लामपूर. रोशन दादा हाय, मी अमरावतीवरून आहे. गजानन हा तुम्ही येता की रोज लाईव्हला असता जोश दादा, हे गजानन दादा. रोशन दादा बोल, झालं का चहा पाणी? अनुप दादा हॅलो हाय गुड मॉर्निंग.
राहुल दादा काय चहा एकदा पिलं, अजून पिणार आहे. जास्त पण चांगलं नसतं राहुल दादा, असू द्या, ज्याची त्याची इच्छा. तुमची बहीण सांगायचं काम करते. नैनाताई दीदी मराठी गाणं बोलो ना. मराठी गाणं मी बोलली होती, कधी बोलली होती माहिती आहे काय? 1 मे महाराष्ट्र दिन होतं तेव्हा. आधीमध्ये बोलत नाही. प्रतिमा नक्की व्हिडिओ बघा ती आपली 1 मेची. प्रतिमाताई तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? चॅनल असेल तर नक्की कमेंट करा. जाता जाता राहू द्या, सबस्क्राईब करायचं, कमेंट करा, नक्की चॅनलला भेट देईन. जोश दादा चहा नाही, जेवण झाले आहे माझं. लवकरच. संजीवनी ताई मोताळा, मोताळा गावाचं नाव पहिल्यांदाच ऐकलंय मी संजीवनी ताई. राहुल दादा का हो ताई, कशाबद्दल? संजीवनी ताई जेवण झालं का ताई? बनवायचं आहे, झालंय भाजी भात वगैरे झालं, चपाती करायची आहे, आता आवरायचं पटापट, कारण का बाकीची पण कामं तशी व्हिडिओ वगैरे टाईम द्यायला लागतो, चॅनल आहे त्यामुळे बाहेरचं पण आवरायला लागतं. आणि ह्याच्यात जास्त टायमिंग म्हणजे माझ्या लाईव्ह पण असतात, 2-3 तर फिक्स असतात लाईव्ह, प्लस व्हिडिओ असतात आणि त्यात आता व्लॉग पण टाकायचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जास्त जरा धावपळ होते घरातलं, मग लवकर आवरून आटपून मग याच्यात वेळ द्यायला लागते, कारण का आपला चॅनल आता चांगले व्ह्यू वगैरे पडायला लागलेत आणि सबस्क्रायबर पण आपले वाढायला लागलेत आणि चांगली माणसं जास्तीत जास्त आपल्या चॅनलला कनेक्ट झालेत, त्यामुळे खरंच सर्वांचा धन्यवाद. हां हां, कामामुळे होत असतं राहुल दादा तसं. जोशदा आज भाजी कशाची आहे मग? आज वांग भरीत. नैनाताई टाइम मिले ना, मिल गया है मेरे एक कविता. ओके ओके, जरूर नैना दीदी. पूनम ताई जेवण झालं का? हो, माझ्या मैत्रिणीचं पण नाव पूनम आहे, बालमैत्रीण, त्यामुळे धन्यवाद पूनमताई लाईव्हला आल्याबद्दल. मला माहीत नाही अकाउंट फेक आहे की खरं आहे, पण धन्यवाद पूनमताई, तिची आठवण आली. झालं जेवण तुमचं झालं का? जोश दादा लाईक केला आहे मी 3 नंबरला, धन्यवाद. तर निदान लाईव्हला आल्यानंतर निदान 10 तरी लाईक करा सर्वांनी, 10 जास्तीची अपेक्षा नाही, 10 लाईक करा नक्कीच. राजू दादा गुड मॉर्निंग, लाईक डन, धन्यवाद. सर्वांना मनापासून नमस्कार. आमचे इस्लामपूरचे राजूदादा आलेत, स्वागत आहे. आणि सर्वांना सपोर्ट, फुल सपोर्टिंग व्यक्ती, यूट्यूब किंग, तर धन्यवाद. त्यांचं पण चॅनल आहे, तर नक्कीच चॅनलला भेट द्या आमच्या राजूदादांच्या. ठीक आहे जोश दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, घ्या काळजी.
आम्ही पण जाणार आहोत बॅक, कारण का आता झाले तसं आवरून, पण बाकीच्या पण गोष्टी आहेत करायच्या, आवरायच्या आहेत. तर तेवढंच आपलं लाईव्ह आज उशीर पण झालं आहे लाईव्हला. राजू दादा, ताई नाश्ता झालं का? हो झालं. पूनम ताई कोण मैत्रीण? बाळ लहानपणीची हो. तुम्ही कुठून बोलता पूनम ताई? मेसेज करा, मेसेजपेक्षा जरा लाईक पण करत जावा चॅनल आपल्या लाईव्हला. लाईक डन करा, निदान 10 तरी लाईक डन करा. रुद्र आहे बाहेर. हो हो, माझे मिस्टर आहेत ते. का शंका वाटते का तुम्हाला? देवदास दादा, ताई तुमचं नाव काय? माझं नाव श्वेता रणजित पाटील आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet MH 10. तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. कैलास दादा हाय. ताई जेवण केले आहे का? मी कैलास आहे. हां हां, येवला पैठणी आहे लक्षात, नाव आल्यानंतर लगेच लक्षात येतं येवला पैठणी. मेघाताई नमस्कार. तर मला म्हणजे माझे पणजे सासरे आहेत, ते मेघा बोलतात, तर मेघा नावाने पण आपल्याला ओळखतात, आश्रीताई पण. आणि आपला माझं नाव श्वेता आहे. ताई घ्या काळजी घ्या. हो तर धन्यवाद. झाली आपली लाईव्ह, येईल आपली लाईव्ह थोड्या वेळाने परत 1 वाजता. तरी या सर्वांनी लाईव्हला आणि सर्वांशी बोलून बरं वाटलं आणि भरपूर उकाडा आहे. तर असंच सपोर्ट सर्वांनी जसं मला करता तशा माझ्या ताई वगैरे आहेत बाकीच्या नवीन चॅनल, आज बहुतेक दोघी तिघे असतील, तर नक्की त्यांना सपोर्ट करा सर्वांनी. चला बाय, घ्या काळजी सर्वांनी.